आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
आंतरराज्य टोळीकडून जप्त केलेले 17,82,479 रुपयांचे 65 मोबाईल फोन पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांच्या हस्ते दुकानदारास परत करण्यात आले आहेत. चव्हाण नगर कमानी शेजारी असलेले मोबाईल शॉपी दुकानाचे शटर उचकटून चोरट्यांनी दुकानात प्रवेश केला. दुकानातील 17,82,479 रुपयांचे 65 मोबाईल हँडसेट चोरून नेले होते. हा प्रकार 14 जुलै 2024 रोजी घडला होता. या गुन्ह्याच्या तपासात सहकारनगर पोलिसांनी मोबिन मुन्ना देवान वय 36 वर्षे राहणार बसनगर घोडासन बिहार, अरुण किशोरी सहा वय 52 वर्षे राहणार मोतिहारी मठिया डीह छतावणी बिहार, शमसाद आलम सरदनुल अन्सारी वय 36 वर्षे राहणार अठमुहान मोतिहारी जादवखत बिहार यांना अटक करून त्यांच्याकडून 65 मोबाईल फोन जप्त केले. न्यायालयीन प्रक्रिया पूर्ण करण्यात आली. पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांच्या हस्ते मोबाईल शॉपी मालकांना हे मोबाईल समारंभपूर्वक परत करण्यात आले.